आज आमच्या घरी नाश्त्याला मॅगी बनते. हा नाश्ता पण आहे, जेवण पण आहे ना, दोन्ही आहे. बघ, चला, लाड नाही तर डबल डबल गोष्टी बनवायच्या.
लाड नाही एकदा. नूडल्स टाकले ना त्याच्यानंतर सगळे मसाले टाकायचे.
हां
मी आधीच टाकले त्याच्यामुळे ते कसे लगेच म्हणजे चिपकतात तेलामध्ये.
हां, ओके ओके.
मसाले आधीच नाही टाकायचे. आंबे आले आंबे, आपल्या इंडियावरून आले.
मँगो बघा आले. काय बोलते? नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Jayesh Salvi Vlogs. तर आज फ्रायडे आहे आणि फ्रायडेला नॉर्मल डे असतो, कुठे जायचं नाही, मस्त लेट उठायचं, सेम ॲज युजल जसं आपल्याकडे असतो, संडेला जायचं नाही कुठे, तसंच काहीसंही ते पण. उठलो आहे, बत्ती बित्ती करायची आहे, चला नाश्ता पण करायचा आहे. अजून दाखवतो तुम्हाला आज काय काय होतोय ते. देवपूजा झाले आपली, गणपती बाप्पा मोरया. आणि उतू मॅडम काम करतायत, काय काम करतायत बघा, पाणी भरते पिण्यासाठी. आता गरज नाही, कारण मी पहिलं होतं तर मी बॉटल्स आणायचो, 6 बॉटल्स आणायचो, वाल्या बॉटल्स आणायचो, कारण मी काय मोस्टली ऑफिसमध्येच असतो. सो जास्त काय ह्या मी आणल्या की मला बरोबर 2 हप्ते जायचे 6 बॉटल्समध्ये. आणि आता कसं डेली इथे आपल्याला पाणी लागते जेवण बनवण्यासाठी, म्हणून तो जार आणला. जार हा स्वस्त पडतो. हा किती लिटर असेल जार काय माहिती नाही किती आहे, बट ते त्याच्यात जास्त 8 रियालला मिळतो आणि बॉटल्स ह्या 4 रियालला मिळतात, 6.
ती पण भरू
भरून ठेव.
दे मी.
तर असं काही चालू आहे. आणि तो बॉटल्स भरते. बत्ती झाली, आता चला जाऊया आपण किचनमध्ये. किचनमध्ये काहीतरी आज नाश्ता बनवावा लागेल. जस्ट उठलो, आंघोळ केली, पहिली बत्ती केली, नंतर मग आता पुढच्या दिवसाला स्टार्ट करूया. हे आयटम आम्ही काल आणलं आहे, म्हणजे काय आहे ते होतं,
पीनट्स आहे.
पीनट्स आहेत, म्हणजे फ्लेवरवाले आहेत, क्रीमी फ्लेवर आहे. हे वाले आम्ही काल घेतलात 10 रियालला, मस्त लागतंय, चांगले फ्लेवर आहे. म्हणजे तिथे 3-4 फ्लेवर होते. ओ आज आमच्या घरी नाश्त्याला मॅगी बनते. हा नाश्ता पण आहे, जेवण पण आहे ना, दोन्ही आहे. बघ, चला, लाड नाही तर डबल डबल गोष्टी बनवायच्या.
लाड नाही एकदा.
जाऊया, तुम्हाला मी मॅगीची प्रोसेस दाखवू. तू मॅगी कशी बनवते, वेगळ्या स्टाईलमध्ये बनवणार आहे. पाणी ठेवलं आहे गरम करायला आणि हे मॅगी टाकलं, म्हणजे पहिलं बॉईल करून घेणार काय. अशा 2 पॉकेट्स ठेवलेत बॉईल होण्यासाठी. कांद्याला मोड आलाय, लावायचं विचारते. आणि हे वाला आम्ही काल संपवलं आईस्क्रीम, मस्त लागलं. हे स्ट्रॉबेरी फ्लेवर होतं, चांगलं लागलं. परत छान होता ना, हो फ्लेवर चांगला होता.
छान होता फ्लेवर. टोमॅटो पण संपला आपला.
ओके, ते बंद झालं ऑटोमॅटिक, कारण तिने अर्धवटच ओपन ठेवला होता ना. कांदे कापून टोमॅटो कापून घेणार, चॉप करून घेते.
नाही, हात कापला असता आता.
काय आहे आपली नारळाची ह्याची शाळाची असते ना, त्याची ती वरचं हे आहे, बट ते बाऊल आहे, ते त्याने बाऊल यूज केलं, ते तसंच बनवलंय ना.
यूज नाही केलंय, तसं बनवलेलं. ते लोक यूज तसंच करतात ना.
नारळाची ते
नारळापासून खूप काय काय बनवतात.
चला कांदा कापून झालाय, अजून काय?
I chopped the tomato.
<laughs> सध्या इंग्लिश शिकते कारण ती इंग्लिश लोकांसोबत राहते इथे. नाव तू तू काय विचारलं मगाशी तिला?
कधी कुकिंग डन झालं का विचारला.
ओके
ती झोपले तोपर्यंत हिने लगेच केलं ना गेम सुमडीत.
हो काय, ती ती झोपले म्हणून त्या दोन मैत्रिणी आहेत ना, दोन मैत्रिणी आहेत, तर एक झोपले तर हिने तिचा गेम करून टाकला आणि लगेच बनवून टाकला. काय काय बनवलं?
अंडी, मॅगी, कॉफी.
आणि ओके लगेच गेम केला सुमडीत एकदम झणकट पटकन बनवून खायला गेली ना.
सुमडीत. झपाझप.
ही गोष्ट होती, आमची रूममेट आहेत, दोन रूममेट आहेत. ओके, दोन रूममध्ये दोन असतात, तर त्या दोघी जणी सोबतच जेवतात, बट एक झोपले ऑलरेडी म्हणून ती दुसरी उठली, लगेच स्वतःचा नाश्ता केला, लगेच खायला गेली.
पण मी जेवणामध्ये हीच एक्सपर्ट आहे.
कोण? ही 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 जेवण बनवते आणि ती क्लिनिंग करते.
हीच बनवत असते. ती फक्त बघणार आणि क्लिनिंग.
आता काय टाकते ह्याच्यातच सगळं?
म्हणजे चिपकून आहे ना,
हां, ओके ओके,
त्याच्यासाठी थोडंसं ऑइल टाकतो.
ऑइल टाकते का? चला, मी पहिल्यांदाच म्हणजे अशी मॅगी वेगळी बघते. मी पहिले अशी नव्हती कधी केली. आपला डायरेक्ट पहिला त्याला फोडणी द्यायची आणि त्यात टाकायची पाण्यात सगळा फुकट.
तू पहिलं कधीच काय केलं असेल हे मी नाही पहिले कधी केलं, मी नाही पहिले कधी केलं.
बनवायला टाइम कुणाला आहे? तू बघतायस ना माझा शेड्यूल?
बनवायला टाइम होणार आहे, बरोबर आहे. इथं सगळं बनवताना मला आता बनवायचं नाही आहे.
बट माझा तू शेड्यूल बघतोस ना, मी कधी येतो, काय करतोय इथे, म्हणून मी काय बनवत नाही. ते आपलं ऑर्डर केलं की झालं, नाही तर ऑफिस जिंदाबाद. तुमच्याकडे ही वाली जाली नाही आहे, ती आम्ही आणू आता.
त्यांच्याकडे आहे ती पण घेऊया.
हा
नको.
नको तर आता उचली तर पलटी मारेल पैसे. तर आम्हाला घ्यायची आहे जाळी, तर ते आणू आम्ही. जुगाड बघा जाळीचा, 2 सेकंदात पाणी सगळं बाहेर ना.
रिस्की आहे.
पडेल, पडू शकते.
हे झाकणावरती गेम आहे सगळा. एकदा माझ्या हातून पडलेलं माहितीये का, गेल्या वेळेला मी आलेली तेव्हा.
आता भाताचा भात पडला होता.
मग मीन्स भात नाही का होता, हा भाताचा होता.
हा, भात पडला. कटिंग करून झालंय मस्तपैकी. करूया. तेल टाकलंय आणि
कांदा,
तिकडे ते काढून घेतलंय. आणि ह्या तीन गोष्टी इथेच आहेत. आज मॅगीची रेसिपी तुम्हाला सांगतो कशी तू बनवते मॅगी.
टोमॅटो,
थोडंसं परतवून घेतला ना, आता काय हळद.
हळद थोडीशी,
ओके, थोडीशी हळद, then
मीठ
मीठ. मीठ पण टाकावं लागतं का?
ह्याच्यापुरतं आपल्या
ओके, आपल्या
कांदा आणि टोमॅटो,
कांदा टोमॅटो पुरतं काय? ओके, कारण ऑलरेडी त्याच्यात मीठ असतं ना.
मसाला
मसाला, मसाला हा कोणता मॅगी मसाला आहे की घरचा
नाही, तिखट.
तिखट मसाला? ओके, चला असं काय मस्तपैकी आज मॅगी स्पेशल तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर मग हे मॅगी मसाला ना. ओके, दोन्ही टाकणार आहेस तू मॅगी मसाला? ओके, दोन पॅकेटचे.
दोन मॅगीचे दोन.
ओके, चला असं काय मसाला टाकलेला आहे. आता प्रत्येकाची बनवण्याची स्टाईल, मसाला खाण्याची वेगळी पद्धत आहे. तशी आज ऋतूने दोन्ही टाकले, तुम्ही एक सुद्धा टाकू शकता
का एक का टाकणार?
का? मग त्याची टेस्ट येणार नाही ना.
दोन, दोघांचे दोन आहे तर दोन टाकलेच पाहिजे.
ओके, तर तुम्ही तुमच्या ह्याच्याने करू शकता, बट तुम्ही फॉलोसुद्धा करू शकता. ही मस्त मला वास येते. वाव. त्यानंतर मग ही मॅगी. वाव, तुटली नाही ग, तू अशीच टाकली होतीस म्हणून तुटली नाही ना ती.
तेल पण टाकलंय ना थोडं,
तेल टाकलास म्हणून. हां, थोडंसं तेल टाकल्याने काय होतं?
चिपकत नाही ते.
ओके, चला. एवढी जर मी अशी कधी बनवली असती ना माझ्या ह्याच्यात, मी तर रोज बनवत सुटलो असतो. मग काहीही करू शकतात. <laughs> डायरेक्ट इकडून इकडे आली.
इकडे
<laughs> तुम्ही तुमच्या ह्याच्याने करू शकता, बट आमचे शेफ थोडेसे खूप
वेगळे
वेगळे आहेत, म्हणून ते इकडे आले डायरेक्ट गॅसवरून बाहेर. त्यांना उडवायची होती, बट ती उडवता येत नाही, बाहेर सगळी पडून पडेल म्हणून. शेफ तू आता झालं, ते झाल्यानंतर मग
झालं.
झालं का?
It's done.
It's done. ते बघा तोंडाला पाणी सुद्धा येतंय. शेफच्या कधी पाणी नाही आलं पाहिजे तोंडाला, त्यांनी बनवून दिलं पाहिजे लोकांना. म्हणजे काय चीज हवंय तर चीज टाकायची.
आता हे टाकायचं, चीज हवंय तर चीज, नकोय
नको आहे तुला हवे तर टाक, मग टाक.
मला नूडल्स टाकले ना त्याच्यानंतर सगळे मसाले टाकायचे.
हां
मी आधीच टाकले त्याच्यामुळे ते कसे लगेच चिपकतात तेलामध्ये.
हां, ओके ओके, नंतर टाकायचं
मसाले आधीच नाही टाकायचे, मसाले त्याच्यावरती टाकायचे, नाहीतर असं चिपकणार.
चिपकणार. ओके.
ती एक चुकी झाली माझ्याकडून.
अशा प्रकारे आपली मॅगी पण झालेली आहे आणि मस्तपैकी त्याच्यात अजून चीज टाकायची बोलते. असे घासून पुसून घ्यायची हा, म्हणजे जेणेकरून सगळा आला पाहिजे त्याच्यात.
<laughs> काय राहता कामा नाही,
काहीच एक एक तुकडा पण नाही राहता कामा ना.
मेहनत केलेली आहे तेवढी.
मेहनत आहे, पैसा वसूल करायचा आहे सगळ्या गोष्टीचा. सो असा आवाज येईपर्यंत काढायचा आहे.
हो, घासून पुसून.
हे लागे.
Thanks.
चला, अशा प्रकारे मॅगी पण झाले. मस्त वास, स्मेल छान येते आणि कलर पण चांगला झाला, सुगंध हो.
स्मेल नाही, सुगंध.
आता चीज. तर ही रेसिपी होती चीज मेन्यूची, चीज मॅगीची, सॉरी चीज मॅगीची.
ऑप्शनल आहे चीज, टाकायचं टाका, नाही तर नका टाकू.
हो, बट एक नंबर दिसते. वा वा, chef होतो
चलो guys, ready to eat,
guys.
ready to eat.
चला मित्रांनो, मस्तपैकी मॅगी झाले आणि आता आपण खाऊया. तुम्हाला माहिती आहे ती फिलिंग येते मला, म्हणजे ते बघा नॉर्मली छोट्या मुलांसमोर असं चॉकलेट ठेवतात आणि पॅरेंट्स धाव म्हणजे असे लपतात थोडे, त्यांना सांगतात की तुम्ही खाऊ नका मी येईपर्यंत, आणि ती पोरं खातात. तसंच काहीसं माझ्याजवळ झालं आहे. हे बघा, ही माझ्या हातात आहे. उतू बोलली तू जा घेऊन, मी येते लगेच भांडी घासून. आता ती येईपर्यंत मला इथे वेट करायचं आहे. <laughs> तर माझ्याने वेट होत नाही आहे. म्हणजे मी आता रिअलाईज करू शकतो की ती पोरं का नाही थांबत. तुला माहिती आहे उतू, आणि तेव्हा ते एक तेव्हा ते छोट्या पोरांवर प्रँक करतात, चॉकलेट ठेवतात पुढ्यात आणि सांगतात म्हणजे मी येईपर्यंत खाऊ नको. तसं झालं आहे माझ्या बाबतीत.
तसं तसं तुझं झालं.
तू तशी बोलली नाही मी येईपर्यंत, ती बोलली तू खा, स्टार्ट कर. बट असं कसं शेफने बनवलं आणि मी खाऊन मोकळा होणार. सो वेट करतो. ये लवकर चल, टेस्ट करूया. बनवले होतो एवढी खास प्रेमाने माझ्यासाठी. आणि ती पण चीज मी पहिल्यांदाच खातोय विथ चीज. गाडी टाकूया का आपण मॅगीची? लाजवाब. तुम्ही सुद्धा ही ट्राय करा मॅगी रेसिपी. आई शपथ, एक नंबर.
अशी मी कुठे खाल्ली होती माहिती आहे मॅगी? जेव्हा मी पुण्याला होतो, ट्रेकिंगला गेलो होतो सिंहगडावर, सिंहगडावर ही मॅगी अशी मिळेल, म्हणजे अशी हा फ्रायवाली,
तेव्हा फ्रायवाली, हिला चीज फ्राय मॅगी बोलतात. मी पहिली रोज खायची.
पावसातून
एक नंबर.
एक नंबर त्या सिंहगडावरती. तर ही मॅगी तुम्ही रोज खाऊ नका, कधी कधी ठीक आहे, ओके. आणि मी ही <clears throat> Maggi कोणाला पाठवली माहिती आहे? आमचे साले साहेब, त्याची व्हिडिओ पाठवली, तू येऊन पण मॅगी खायला लागतंय, बघ काय बोलतोय तू. <laughs> मटन चिकन बनवा. कामं करायची दोघं मिळून. मग आता भांडी उतू घासणार आणि कपडे मी धुणार. तेच सांगतो, जेवण झालं की लगेच क्लीन करायचं, सगळं क्लीन म्हणजे लगेच 2 सेकंदात, आणि ठेवून द्यायचं. कपडे टाकले आतमध्ये, आता ऑन, आता होतो
आता पावडर.
पावडरसाठी हे वाला आहे, टाकतो.
कपडे जास्त आहेत ना,
हां, हे मेजरमेंट आहे का याचं?
60 ठीक आहे ना?
ओ, आज तर आम्ही आज थोडा लवकरच निघालोय घरून. आम्हाला कामच नाही, संध्याकाळी झाली की आम्ही पडतो बाहेर घराच्या, दिवसभर झोपतो, संध्याकाळी घराच्या बाहेर पडतो.
दिवसभर कधी झोपले आता येतो 2 नंतर.
<laughs> 2 वाजता मी घरी येतो, 2:30ला घरी येतो आणि मस्तपैकी झोपतो, आराम करतो आणि संध्याकाळी आम्ही फिरायला जातो. सो बघा आजचं वातावरण. तू मी हे त्या दिवशी व्हिडिओत बोललो, हे बोरांची झाडं आहेत असं मला वाटलं. बोरं पडलेत, ही बोरं आहेत, दाखवतोय तुला.
मला माहिती आहे.
माहिती आहे? बघितलंस तू कधी उचललास?
लास्ट टाइम आम्ही आलेली तेव्हा नाही का तिकडे जायचो, तेव्हा हीच झाड होती तिची.
हां, ही बोरं आहेत, मी त्या दिवशी बघितलं, मी चेक केलं, म्हणजे विचारलंय सुद्धा हे व्हिडिओत बोर आहेत की काय आहेत ते. हे बघ. बघ, बोर आहे ना,
हो, बोरच आहेत, सेम वास.
मग आपण खात का नाही?
मला ना माहिती आपण खूप सारे पडले.
अरे खूप आहेत, भरपूर आहे, आता दिसणार नाही, बट मी आधी व्हिडिओ बनवले 2 दिवस आधी ना.
हे काय खूप सारे पडले, बोरच आहेत,
हो, बोरच आहेत ना, काय माहिती, बट
बोरच आहेत.
बोरच आहेत ना. भरपूर आले ती बोर. झाडाला काटे नाही आहेत.
कसं
हे बघ बोरं पडले नाही आहेत, काटे नाही आहेत.
काटे नाही.
काटे नाही आहेत इथं.
काय बोलतेस? काय नवीन झालं होतं?
हे हे कधी केलं हे?
हे नवीन आहे ना? हे आत्ता केलं, एक वर्षात बांधून टाकलं.
कुठे करायला जायला?
आतमध्ये डायरेक्ट मॉलमध्ये.
इथून डायरेक्ट?
हो.
बापरे, छान केलंय.
हा, चला. नमस्कार मंडळी, आमची टोळी येऊन पोचले सिटी सेंटरला आणि आमचं इकडे नव्हतं यायचं, बट <laughs> चला पाया पाया मला घेऊन आले इकडे सिटी सेंटरमध्ये.
<laughs>
तर उठतूसाठी हे जुनंच आहे, फक्त हे वाले एक नवीन झालंय ना तो.
हा, हे नवीन झालं.
तर ह्या उंच उंच बिल्डिंग उतो ऑलरेडी बघून झाली होती आणि आम्ही परत आलो इकडे. बोललो चला जाऊया काहीतरी, संध्याकाळी कुठे नाही कुठेतरी वॉक करायचंच आहे, सो बोललो इकडे करूया. आणि ह्या बावला चालतोय बघा कसं.
<laughs> तिकडून या वेगळ्या दिसत असं वाटतं लाईन मध्ये,
कुठूनही गेलीस तरी तुला ह्या दिसतातच लाईन मध्ये आहेत.
पण ते एकदम असं वाटतं लाईन मध्ये आहेत आणि इथे एक इकडे एक इकडे एक.
इथे एक, तिथे एक, इथे एक असं आहेत.
कसं काय असं एवढं हे दिसतं तिकडून?
काय माहिती त्यांचं स्ट्रक्चर कसं. अजून थोडं संध्याकाळ लवकर आलो असतो तर अजून मस्त, म्हणजे सगळं हे ब्ल्यू ब्ल्यू आहे ते दिसलं असतं. आणि आता रात्रीची लाइटिंग दिसते पूर्ण, तरी पण सगळ्याच नाही आहेत. जेव्हा ईद असेल ना, ईदीला बघ ह्या सगळ्या लाईटी लावतील.
ईदला येऊया.
हे जे JW Marriott hotel आहे ना, ते डायरेक्ट सिटी सेंटर मॉललाच कनेक्टेड आहे हे वालं. आणि हे आम्ही दोघं जण. बघ ना, मस्त मेट्रो स्टेशन बनवलंय ना, काहीच नाही. आणि त्या तिकडे मध्येच, आणि त्या तिकडे ते दोन बस लागल्यात ना, त्या फ्री आहेत.
मध्येच एकदम.
त्या इथं सगळा पूर्ण सिटी सेंटर फ्री फिरवतात. या साईडला समुद्र, परत परत त्या साईडला गोल्ड सुक असं आहे. ह्या साईडला कतारा आहे, ह्या साईडला पर्ल ऑफ कतारा आहे, ह्या साईडला एम्बसी एरिया आहे. ए भाऊ, तू आपली इंडियन एम्बसी ह्या साईडला आहे, ह्या बिल्डिंगच्या मागे आहे तिकडे इंडियन एम्बसी.
कुठे?
म्हणजे तुला यायचं असेल तर इथं सिटी सेंटरलाच यावं लागेल तिकडे जाण्यासाठी. जी बिल्डिंग आहे ना होतो ही वाली, ही बिल्डिंग म्हणजे एक्झिबिशन आहे. दोहामध्ये काही एक्झिबिशन असेल ना ते इथे असतं.
तिथं.
इथे शाहरुख खान पण येऊन गेला. शाहरुख खान, आलिया, कतरीना कैफ, कतरीना नाही, करीना आली होती.
हा, लास्ट टाइम बघितलेले. करीना ते मलबारचं हे होतं ते.
हां हा, ते इथे दोहा ज्वेलरी एक्झिबिशन आता मागच्या महिन्यातच झालं, ते डिसेंबरमध्ये नाही जानेवारीमध्ये झालं, तेव्हा इथे झालं होतं हे सगळं. ही एक्झिबिशन DECC exhibition building आहे हिचं नाव. आणि हे मॉल आहे, चल मॉलमध्ये जायचं. आणि ही बाईक जाते हा, गेली तिकडे.
मस्त केलंय ना?
फायनली वरती आलो. हो
मधूनच जातोय रस्त्याच्या.
हो, मधूनच जात आहे ना.
हम्म.
इकडून बघ, इकडून बघ, इकडून मस्त वाटतं.
उलटा आपणच दिसतोय.
हा, छान केलंय पण.
मस्त ना?
छान. हे तर ऑलरेडी असणार आहे ना मॉलचा भाग.
हो हो,
हे बघ, हे बघ, इथे दिलं स्ट्रक्चर.
स्ट्रक्चर बघ.
मॉलचं स्ट्रक्चर आहे ना हे.
हो, असं मॉल आहे.
बापरे, एवढा मोठा मॉल आहे.
हे दोन साईडला दोन हॉटेल. आलो आम्ही आतमध्ये.
हे सिल्वर सिल्वर आहे ना ज्वेलरी.
सिल्वर आहे.
हे टीव्ही
केवढी आहे ना?
बापरे, खूपच मोठा आहे.
मोठी आहे. चल त्या साईडला जाऊया आपण, तिकडे.
300 महाग आहे.
महाग आहे किती?
300
<laughs> 300 रुपये का रियाल?
रियाल, रुपये काय रियाल.
हो,
फुटबॉलचे ग्रासमध्ये ते हे वाले आणि पूर्ण लाईट वेट आहेत ना.
लाईट वेट आहेत. हो, पब्लिक येतंय जातंय ना अजून तरी पण पब्लिक नाही आलंय, कारण आता संध्याकाळ झाली, आता या लोकांचा रोजा सुटलाय.
99ला ऑफरला आहेत ना.
हो, आहे ना एकदम
हा, खूप मस्त आहे. इंटेरियर भारी केलाय ना.
आहे ना, एक नंबर कलेक्शन पण बघ.
जबरदस्त. क्लासी आहे एकदम.
हो,
लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आहे.
मेकअप रिलेटेड सगळं ना, आणि ट्रॉली रिलेटेड.
ट्रॉलीच आहे सगळं. वाव, बॅग बघ किती सुंदर आहे.
<laughs> हो.
मस्त वाटत ना, एकदम युनिक.
ते तुला हे आठवत आहे?
ते मला आठवतंय
<laughs> इथे आम्ही कॉफी प्याली होती, आई होती तेव्हा ना, आई आली होती तेव्हा, तेव्हा आम्ही प्याली होती.
स्टारबक्सची कॉफी पियाली. हो, तेव्हा पाहिलं होतं.
आता हेच खेळायचंच लावलं नाही, पहिले इथे काय काय वेगवेगळ्या गोष्टी लावायचे ते लोक. हो, आता ते समजून गेले ह्याच्यात पैसा जास्त यायला लागलाय आपला, म्हणून हे लावून दिलंय. काय नाही, फक्त ते बाउन्सिंग असं म्हणजे उड्या मारल्यावर असं वाटतं ना, तो बघ, तो पण मजा घेतोय. तर असं काय हे city center mall अजून आम्ही काय असं वाटत नाही ते, कारण संध्याकाळी आलो ना, थोडंसं झोपून उठलो होतो तर मूड काय चांगलं नाही आहे. सो फिरतोय तरी पण आम्ही आलो, बोललो मोबाईल तर ऑन करूया, आलोय तर काहीतरी करूया, म्हणून जस्ट व्हिडिओ बनवतोय आम्ही लोक, आणि ते तुम्हाला आवडतील सिटी सेंटर इकडचा मॉल बघण्यासाठी. Bath and body
आपण.
घेतलेलं ना परफ्यूम.
घेतला होतास ना काहीतरी ह्याच्यात ना?
परफ्यूम घेतले.
आम्ही घेतलं होतं त्यात ना.
पण तिकडे त्या मॉलला विलाजिओ.
विलाजोला घेतला होता तो. हे एंट्रन्सने जास्त लोक येतच नाही, सगळे येतात बॅक साईडनेच.
बॅक साईड आहे.
नाही, फ्रंट साईड आहे. शर्ट घ्यायचा विचार करतोय आम्ही लोक.
दोन हे नाही होणार ना हे?
कमी नाही होणार ना, मी तेच त्यासाठीच, कारण बरोबर परफेक्ट बसत होता. काय होते एक एक प्राइस बघा किती आहे, 59.
ते नाही आहे लिहिलेलं.
तेच आहे ना? नाही, हां ते नाही.
ते
चला, हा एक कलर आहे आणि आहे
कॉटन तर लिहिलंय. मला वाटतं 40 वाला घालून बघतो.
40वाला.
एक तो 40 नंबरचा घालून बघ.
ओके, ट्राय करतोय. घ्यायचा तर आहे दोन, हा एक घ्यायचा आहे आणि दुसरा वाला. बोलते
छान आहे ना?
पर्ल ना?
पर्ल रिअल असते.
नाही,
ओजी नाही.
ओरिजिनल नाही. पर्ल ओरिजिनल कोण देणार आहे तुला इथं?
मग काय आलं?
डुप्लिकेट आहे.
ओके, मग ते हे जाणार ना की वॉरंटी असणार काय?
नाही, वॉरंटी सॉरंटी काय नाही तुला. हा स्काला ब्रँड आहे, हा
स्काला.
ब्रँडचं आहे ते. हे 21 कॅरेट आहेत. डिझाईन्स बघ कशा आहे.
युनिक आहे ते एकदम.
अजून ओपन नाही झालंय, कारण 8 नाही ना वाजलेत. 8 वाजता ओपन करतील हे लोक. इथे काहीतरी हे बघ माळ बघ.
वेगळीच आहे ना पण तो पट्टा <laughs> कुत्र्याचा.
<laughs> तो मफलर टाईप आहे डिझाईन ती.
हा, मफलर टाईपच आहे. कशी बनवली असेल ना कलर देऊन, एकदम युनिक.
मग बिटकॉईनचं ते डॉसिमल हेवी आहे.
हेवी असेल.
हे 18 कॅरेटमध्ये आहे, 18 कॅरेटमध्ये, 18 कॅरेट सॉरी. हे सगळं डायमंडचं आहे सॉलिटर. जाऊया आता, चल जाऊया.
मस्त केलं ना वरती.
हा असं जुना टाईपमध्ये आहे.
मस्त केलं.
बनवलंय भरपूर. मी पहिल्यांदाच आलो ह्या साईडला.
पहिलाच
बघ.
अरेबिक डिझाईन्स आहेत.
हो, अरेबिक डिझाईन्स आहेत. हो, Just come ground this one. How much it will come? Yeah.
The set or
Yeah, this one only. Only one. आजचा रेट.
धर.
हाचा रेट आहे
3,470.
ते बघ एवढं होतो
आजचा रेट
3471.
किती? पूर्ण सेट?
नाही नाही, फक्त हे.
फक्त हे.
हां, किती ग्राम?
पुढे जायचं आता.
काय काय
टिंग टांग टिंग टांग.
तुझ्या आवडीचं कॅरी फोर जायचं.
नाही.
सो शू पॉलिश घ्यायचं आहे ना? घ्यायचं तर काय नव्हतं, फक्त शू पॉलिश. आता लक्षात आलं टोमॅटो आणि कांदे खात संपलेत, ते पण घ्यावं लागतील.
टोमॅटो आणि कांदेच नाही.
खर्च करायचा नाही विचार करतो आम्ही, बट खर्च कसा पण होतं. हे बघ, तुला बनवता नाही आलं ते.
भैया, मला आवडतच नाही ते घाण. कसं दिसत ते?
घाण नाही, चांगलं असतं ते.
नको हे नको पाहिजे तर बाहेर खा जाऊन. आंबे आले आंबे.
मँगो बघा आले. काय बोलतो?
आपल्या इंडियावरून आले.
नाही, खराब झाले.
सुपाईचे आंबे. सुगंधच नाही आंब्याला.
बट ते महाग बघ किती आहेत.
आपल्याकडून आहे तोतापुरी.
चांगलं वाटत होता बा. हो हो.
हे सगळे इंडियाचेच आहेत. घ्यायचे त्याला काय बोलतात तेच नाही माहिती, तर काय घ्यायचं?
काय
ब्राउनी.
काय घ्यायचं आहे? काय?
हे सगळं रेडीमेड आहे.
हो,
रेडीमेड आहे. पावभाजी पण आहे.
आपण कधी बनवायची पावभाजी?
हेच नेऊया का? कॅमेरा क्वालिटी तशीच.
नाही. चला, फायनली आम्ही चाललो घरी. काही जस्ट घेतलं थोडे थिंग्स आणि चाललो. मगाशी आम्ही तिथून गेलो, त्या ब्रिजने गेलो आतमध्ये, आणि आता आम्ही पार्किंगमधून बाहेर आलो, कारण ते ब्रिजच कळलं नाही आम्हाला कुठून जायचं, म्हणून काय तिकडे गेलोच नाही.
एवढा मोठा आहे ना, कळत पण नाही
हो, खूप मोठा आहे ना, मग ते कळत नाही. आणि आलो परत. वाव, चंद्र.
आपण दरवेळेला तिकडूनच जातो. एकदा आपण तिकडून जायला पाहिजे.
फ्रंट गेटनी ना?
फ्रंट गेट
हा, फ्रंट गेटनी जाऊ एकदा.
म्हणजे कसं आपल्याला पण कळेल कसं आहे ते.
कळेल. हां, चला तर आजची व्हिडिओ अशीच होती. आम्ही थोडंसं जेवण बिवण केलं, तसं काय होतं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळालं असेल. आणि नंतर मग ॲट the end आम्ही सिटी सेंटरला आलो. ॲज युजल जसं थोडंसं आम्ही फिरतो बाहेर तसं आलो. चला, आजची व्हिडिओ मी इथंच संपवतो आणि ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर please like, share and subscribe करा आमच्या व्हिडिओला.
like, share, subscribe करा. Bye bye, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटू, बाय बाय नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळो काय दिसले की नाही माहिती नाही,
कमेंट करा.
कमेंट करा, चांगल्या कमेंट करा. चला.